वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
माझं मॅरिड लाईफ अजून सुरू तरी झालंय? तू काय बोलतोयस? तुझं तुला तरी कळतंय हिमांशू?
मला तर काहीच कळत नाहीये. मी कोण, माझं अस्तित्व काय, माझी ओळख काय? चल तू सांग, तुझ्या नजरेत मी कोण?
उठ ना ग सलोनी, उठ सलोनी, अगं डोळे उघड ना सलोनी, सलोनी. केतन, मी बोलतेय.
सायली, तू इतक्या रात्री सगळं ठीक आहे ना?
सलोनी पडली.
काय?
काय हवंय?
अगं माझा मोबाईल.
सिया दीदीला कॉल करायचा आहे का? ती येईल अगं काही वेळातच.
नाही ग, म्हणजे तिच्याशी बोलणं झालंय माझं. गिरीशला कॉल करत होते.
कशाला?
ग कशाला म्हणजे? अशा वेळेस नेहमीच तो आपल्या मदतीला उभा राहिलाय.
यावेळेस आपल्याला त्याची मदत नकोय.
अगं मदतीसाठी नाही, पण मग ना.
पण का दीदी? अगं आपण आहोत ना, त्याला सतत का त्रास द्यायचा? त्याला त्याचे प्रॉब्लेम नाही आहेत का?
ठीक आहे, मामाला तरी कॉल करते. माझ्या फोनला रेंजच नाहीये, तू करतेस का?
हां, माझ्या ह्याला आहे, थांब.
हॅलो मामा.
हा सायली, काय का कशी आहेस तू? आता अचानक इथे कसं काय फोन केलास? बोल.
मामा, अरे
हॅलो सायली,
मामा, ते
काय झालं सायली? तू बरी आहेस ना? सायली काय झालं, तू बरी आहेस ना? कुठे आहेस, कुठून बोलतेस तू?
मी संजीवनी हॉस्पिटलमधून बोलतेय.
काय हॉस्पिटल? काय झालंय?
मामा,
बोल बोल सायली. सलोनीचं काय काय झालं सलोनीला?
सलोनीचा ॲक्सिडेंट झालाय.
व्हॉट?
हो.
सलोनीचा ॲक्सिडेंट? अगं पण कसा? काय झालंय काय तिला?
अरे जिन्यावरून घसरून पडली, डोक्याला खूप लागलंय.
Oh my God. ती कशी आहे ती? बरी आहे ना?
तिला ॲडमिट केलंय.
दवाखान्यात? बरं, ती ही सुरेखा कुठे आहे? सिया कुठे आहे?
सुरेखा दीदीला फोन देते, इथेच आहे ती. एक मिनिट. हा.
हा दे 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 लवकर दे. Hello hello Surekha.
हा मामा,
सुरेखा, अगं काय झालंय सलोनीला? हा
उपचार सुरू आहेत.
पण जास्त लागलंय का ग?
Brain injury.
Brain injury? Hello, डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
दिलासा देत आहेत. डॉक्टरांचं कामच आहे ना दिलासा द्यायचा.
हो देतायत ना?
धीर धरा म्हणतायत. पण मामा,
I know Surekha, I know.
Saloni critical कंडिशनमध्ये आहे रे.
सुरेखा, सुरेखा खंबीर हो, देव आपल्या पाठीशी आहे सुरेखा.
हो रे, आता त्याच्यावरच भिजतंय.
सुरेखा, मला माहिती आहे तुझा सलोनीवर खूप जीव आहे. सुरेखा, मी एक काम करतो, मी आत्ताच 10:30ची फ्लाईट पकडून येतो.
तू सकाळी निघालास तरी चालेल.
बरं बघतो मी. सुरेखा, तू स्वतःला कंट्रोल कर. मला माहिती आहे तुझा सलोनीवर खूप जीव आहे.
मामा.
सुरेखा, अगं असं काय करतेस? तूच अशी रडायला लागलीस तर सिया, सायलीनी कोणाकडे बघायचं? सिया कुठे आहे? तिथेच आहे का? तू खंबीर राहा, कंट्रोल your self. Okay, मी येतो लवकरच.
दीदी, सांभाळ स्वतःला. हे सगळं माझ्यामुळे झालंय. सलोनी, सलोनी, तिला चक्कर येत होती. मला खरं तर तिच्याजवळ पळत जायला हवं होतं, म्हणजे ती पडली नसती. माझ्यामुळेच ती पडली.
नाही ग, तू तिच्यासाठी केवढं करायचीस. कॉलेजचे पिरियड्स बंक करायचीस, तिचं खाणं झोपणं सगळं तूच तर बघायचीस. अगं एखादी चूक कुणाकडनंही होऊ शकते.
आणि मग असं इंजर्ड होऊन हॉस्पिटलची वारी.
सायली, जे घडायचं असतं ना ते घडतंच, फक्त कोणतरी निमित्त बनतं एवढंच. नाही तर बघ ना, काकीला आत्ताच बाहेर जायचं होतं, माझं काम नेमकं वाढायचं होतं, आणि समजा आम्ही असताना हे झालं असतं तर? अगं घडायचं असतं ते घडतंच, फक्त आपण आपल्या बाजूनी करत राहायचं असतं एवढंच.
दीदी, काकीला कळवायला हवं ना. अगं कशी असली तरी आज इतके वर्ष तिनेच सलोनीला सांभाळलंय ना. आपल्यापेक्षा सगळ्यात जास्त काकीच तिच्याजवळ असायची.
मला हे बघून खरंच खूप आवडलं. असेच मिळून मिसळून राहा. येस डॉक्टर, रिपोर्ट्स आले?
हो आलेत. डोकं फार जोरात आपटलंय, जखम खूप खोलवर झाली, ऑपरेशन करावं लागेल.
येस डॉक्टर, रिपोर्ट्स आले?
हो आलेत. डोकं फार जोरात आपटलंय, जखम खूप खोलवर झाली, ऑपरेशन करावं लागेल. क्रिटिकल आहे सगळं.
मॅडम हे बघा, असं हातपाय गाऊन चालणार नाही. खरं तर शॉकिंग न्यूज पुढेच आहे. ती प्रेग्नंट होती.
पण हे कसं शक्य आहे?
पण असंच आहे, तुमची बहीण गर्भवती होती. I am sorry, मला कळतंय की हे सगळे तुमच्यासाठी धक्कादायक आहे, परंतु वस्तुस्थितीची कल्पना देणं हे माझं कर्तव्य आहे.
हो हो, पण डॉक्टर हे कसं शक्य आहे? ती घराबाहेर पण जात नव्हती आणि घरात तर आम्ही सगळ्या.
हे पहा, ही वेळ कारणं शोधत बसण्याची नाहीये. ऑपरेशन सक्सेसफुल होईल, ती शुद्धीतही येईल, ती गॅरंटी मी देतो. हा, पण त्यानंतर तिला धीर देणं हे तुमचं कर्तव्य आहे.
तुम्ही म्हणालात ती प्रेग्नंट होती म्हणजे?
सॉरी, ते सांगायचंच राहिलं. अनफॉर्च्युनेटली या अपघातामुळे तो गर्भ पडला. बरं, येऊ मी?
आम्हाला तिला बघायला मिळेल?
आत्ताच तिला ऑपरेशन थिएटरमध्ये हलवलंय, तासभर तरी लागेल. तुम्ही बसा.
पण हे झालं कसं? सलोनीचा बाहेरच्या जगाशी काहीच संबंध नाही. मग हा एक संशयित आहे, गिरीश. नागपूरला तोच हिला घेऊन गेला होता. नागपूरहून आल्यावर सलोनी काहीतरी बरळतही होती. या झोपेच्या गोळ्या तुला कोणी दिल्या?
नाही माहीत.
डॉक्टरांनी दिल्या का?
नाही माहीत.
रात्री प्रवासात येताना घेतल्या होतास का तू?
मी कशाला घेऊ?
मग गिरीशने दिल्या का तुला?
नाही.
अगं रात्री झोपताना वगैरे नीट आठव.
नाही.
असं तर नाही की गिरीशने एखादा पेयात वगैरे? गिरीशच, त्याचंच काम आहे. दीदीला त्याच्यावर भारी विश्वास आहे, पण त्यानेच हा घात केलाय. तिच्या मतिमंदपणाचा गैरफायदा घेतलाय त्याने. त्याला पोलिसातच द्यायला हवा.
वहिनी, दादा अजून आला नाही का? कुठे गेला कुठे तो अचानक असं मगाशी?
एक अर्जंट काम आलं म्हणून गेला तो. तो असा कधी जात नाही रात्री बेरात्री बाहेर, खूप महत्वाचं काम होतं म्हणून गेलाय.
वहिनी, काय झालंय? मगाशी जेवताना तुझा मूड खूप छान होता आणि आता तू एकदम अपसेट झालीस.
भाऊजी खरंच काही नाही झालंय,
वहिनी, तुझा चेहराच सांगतोय.
माझं डोकं दुखतंय.
अचानक तुझं डोकं दुखण्याचं कारण तुला सांगतो. कदाचित तो मगाशी केतनचा आलेला कॉल, बरोबर ना? त्याचा कॉल आला आणि तुम्ही दोघं एकदम अस्वस्थ झाला. तुम्ही दोघंच नाही, आपली छबू ती सुद्धा एकदम गडबडली. नाही, मला माहिती आहे हा तुमचा पर्सनल मॅटर आहे, तुमच्या आयुष्यात इंटरफेअर करण्याचा मला काही अधिकार नाही, हस्तक्षेप करण्याचा काही अधिकार नाही, पण तरीसुद्धा तो आगाऊपणा समज हवं तर. पण मला जाणून घ्यायचं आहे की कोण आहे हा केतन?
भाऊजी खरंच तसं काहीही नाहीये, आम्ही खूप आनंदात आहोत. तुम्हाला उगाचच असं वाटतंय.
वहिनी, माझ्यासाठी हवं तर नको, पण त्या चिमुरड्या छबूसाठी तरी सांग. संस्कारक्षम वय आहे तिचं. नाही तरी मला ना कुणकुण होतीच.
कसली कुणकुण?
वहिनी, ती जी मुलगी पडली सलोनी, ती त्या सुरेखाची बहीण ना? म्हणजे माझा संशय खरा. नाही तरी मला ना कुणकुण होतीच.
कसली कुणकुण?
वहिनी, ती जी मुलगी पडली सलोनी, ती त्या सुरेखाची बहीण ना? म्हणजे माझा संशय खरा, बरोबर ना?
भाऊजी मी तुम्हाला कितींदा सांगते तसं काही नाहीये. त्या दोघांमध्ये फक्त मैत्री आहे, कधी कधी भेटतात, बोलतात, बस.
पण का?
का दादा असं वागतो? तुझ्यासारखी सुंदर बायको आहे त्याला, छोटीशी मुलगी आहे गोड. का तो पुन्हा ती मिटलेली नाती पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करतोय? त्या पुसलेल्या वाटा पुन्हा तो मळतोय. नाही, मला त्याचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाहीये वहिनी, आणि मी बोलणार आहे त्याला.
भाऊजी प्लीज तुम्ही असं काही करू नका आता,
पण का?
कारण त्याला वाटेल मीच तुम्हाला सांगितले त्याच्याशी ह्या विषयावर बोलायला,
मग मी त्याला तसं क्लिअर करेन.
मग तर त्याला खात्रीच होईल. प्लीज भाऊजी असं नका करू तुम्ही. अहो संसार म्हटलं की हे सगळं आलंच. आज सकाळपासूनच ना माझी उजवी पापणी फडफडत होती, अधनामधना फडफडते, पण कधी कधी डावी पापणी सुद्धा फडफडते आणि मग चांगलं काहीतरी घडतं. संसाररूपी वृक्षाला कोड गोड कडू दोन्ही फळं धरणार ना भाऊजी.
<laughs>
तुम्ही हसताय का?
वहिनी, लेखकाची बायको शोभतेस हा तू. तुझ्या या संसाररूपी वृक्षाचा बहर कधीच ओसरू नये अशी मी देवाजवळ प्रार्थना करणार आहे.
आणि मी तो ओसरूही नाही देणार भाऊजी. गिरीश फक्त माझा आहे आणि माझ्यानंतर छबूचा. माझ्या घराचं घरपण मी असं सहजासहजी बिघडू देणार नाही भाऊजी, नाही.
एक्झॅक्ट, मलाही हेच म्हणायचं आहे वहिनी, तुझ्या तोंडात साखर पडो, पण त्यासाठी दादाला त्याचा भूतकाळ विसरायला हवा वहिनी. मी एक काम करतो, पुण्याला माझ्या ओळखीचे एक ॲडफर्म आहे, त्यांच्याशी मी बोलतो.
काय बोलणार तुम्ही त्यांच्याशी?
अगं तिथे एक रायटरची जागा खाली आहे, मी दादाला सांगतो तू जॉईन कर.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की आम्ही पुण्याला शिफ्ट होऊ?
हो,
पण भाऊजी कसं शक्य आहे?
का शक्य नाही?
अहो छबूची शाळा आहे ना.
अगं पुण्यात काही शाळा नाहीत का वहिनी? आणि शाळेत ॲडमिशन घ्यायला असा किती वेळ लागतो?
गिरीश तयार होईल?
हे बघ, त्याला तयार करण्याची जबाबदारी माझी. वहिनी, मला काय वाटतं ना, कदाचित हे असंच घडणार असेल म्हणून तब्बल 4 वर्षांनी माझा इथे येण्याचा योग आला. तो मगाशी ज्या प्रकारे गेला ना त्याच्यावरूनच मी सगळं ओळखलं आणि त्याच्यावरूनच मला सुचलं. वहिनी, आता त्यांनी फक्त तुमचा विचार करायला हवा. पण तुला आवडेल ना?
म्हणजे मी असं ऐकलंय की पुण्याचं आयुष्य मुंबईपेक्षा कमी धकाधकीचं आहे, तिथे प्रदूषण सुद्धा कमी आहे आणि हवा सुद्धा गार आहे, हो ना?
आणि महत्वाचं काय माहितीये का, की तुला तिथे शांतता मिळेल वहिनी. जी माणसं दादाला इथे भेटू नयेत असं तुला वाटतं ना, ती माणसं त्याला तिथे भेटणार नाहीत ना.
असं होईल
हो.
भाऊजी? जर का खरंच असं झालं ना तर मी आयुष्यभर तुमची ऋणी आहे.
मी कॉल केला तेव्हा आईनी उचलला होता ना?
हो, बोललीस ना तू तिच्याशी?
काही बोलल्या का त्या? म्हणजे कोणी वगैरे विचारलं नाही?
विचारलं ना, सांगितलं कॉलेजची मैत्रीण आहे.
मग
मग काय, फार क्लोज फ्रेंड दिसतंय असा शाल जोडीतला हाणला.
ओरडल्या का रे?
नाही नाही, ती ओरडत नाही कधी. ते जरा वेगळंच प्रकरण आहे. मनाने चांगली आहे पण स्वभावाने मी सांगतो बघ, आताही तिच्या मनात वादळ सुरू असणार आणि I am sure हा विषय ती पुन्हा नक्की काढेल.
बापरे, मी उगीच कॉल केला रे.
वेडी आहेस का? प्रॉब्लेम होता म्हणून कॉल केलास ना?
अरे पण माझ्यामुळे उगाच तुला त्रास.
त्रास कसला? अगं नंतर ती स्वतःच म्हणाली जा आणि सोबत पैसे घेऊन जा असंही म्हणाली.
अरे पण तेव्हा मला काही सुचेच ना. दीदी ट्रॅफिकमध्ये अडकलेली, सिया दीदी शूटमध्ये आणि समोर ती रक्ताच्या थारोळ्यात. तू आला नसतास तर खरंच मला काही सुचलंच नसतं. आणि मेन म्हणजे पोलिसांना हँडल करणं मला खरंच जमलं नसतं. काय शोधतोयस तू?
तो हवालदार कुठे गेला?
चहा प्यायला म्हणून गेलाय तो, अजून आलाय कुठे? काय रे, पोलीस स्टेशनला त्यांनी काय काय विचारलं?
काही नाही, त्यांनी तपशील सगळी नोंदवून घेतली आणि त्या कॉन्स्टेबलला बरोबर पाठवलं.
पण त्यांनी घरी पंचनामा केला, आपल्या जबाना घेतल्या, मग आता
सलोनी खरंच पडली का तिला कोणी ढकललं?
त्यांना माझ्या जबानीवर विश्वास नाहीये का? तेव्हा मीच होते घरात, त्यांना माझ्यावर संशय वगैरे?
हे बघ, त्यांची ती प्रोसेस आहे, संबंधित सगळ्यांच्या जबाना घेतात ते. त्यांना सगळ्यात जास्त खटकणारी गोष्ट आहे ती सलोनीची प्रेग्नन्सी.
ते तर सगळ्यांनाच खटकताय रे. दीदी अगं किती चकरा मारशील, बस ऑपरेशन चालू आहे, सलोनी होईल बरी. आणि तूच नेहमी सांगत असतेस ना देवावर विश्वास ठेवायचा, तो आपली परीक्षा घेतोय.
हो दीदी, सायली म्हणते ते बरोबर आहे. तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल.
की तर मला काय वाटतं माहितीये, आपण गिरीशला विचारूया
काय?
सलोनीच्या प्रेग्नन्सीबद्दल.
शैली, तुझ्या मनात माझ्याबद्दल असले विचार असतील असं मला वाटलं नव्हतं.
गिरीश, ॲक्च्युली तिला असं म्हणायचं होतं.
नाही बस, मला कळलंय सगळं. कुणाच्या मनात माझ्याबद्दल काय विचार आहे ते मला कळलं. एका अर्थी बरंच झालं, नाहीतर मी स्वतःच्या संसाराला आग लावून यांच्या मदतीला धावलो होतो.
ही वेळ झोपायची आहे का जागं व्हायची आहे? जागा हो, डोळे उघड. आणि केतन, खरं सांगू तुला ना आता जागं व्हायची गरज आहे.